जय महाराष्ट्र मित्रांनो, मी प्राजक्ता तुमचं स्वागत करते आपल्या या जॉब चॅनलवर. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या संदर्भात जोरदार चर्चा सुरू झालेली आहे, कारण अनेक महिलांना तीन हजार रुपयांचा लाभ भेटला आहे आणि त्याच्यामुळे अर्ज करणाऱ्यांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. याची पहिल्यांदा जी आधी मुदत दिली होती ती एकतीस ऑगस्टपर्यंत होती, पण आता राज्यातील महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी गडचिरोलीमध्ये संभाषण करताना हे वक्तव्य केलेलं आहे. या योजनेसाठी अर्ज करणाऱ्यांची संख्या बघता किंवा याचा चांगला प्रतिसाद बघता या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी याची मुदत वाढवण्यात आलेली आहे. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकताय. तीस सप्टेंबरपर्यंत आता तुम्ही लाडकी बहीण योजना याच्यासाठी फॉर्म भरू शकता. याच्यामध्ये कोणत्या व्यक्ती पात्र आहेत, तर एकतर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणं गरजेचं आहे. तुमच्या फॅमिलीमध्ये तुमच्या सदस्यांच्यापैकी कोणतेही सदस्य हे गव्हर्नमेंट जॉबमध्ये, सरकारी नोकरीमध्ये असता कामा नयेत किंवा तुमच्याकडे चारचाकी गाडी आहे तरीसुद्धा तुम्ही अप्लाय करू शकत नाही. तुम्ही जर इन्कम टॅक्स भरत असाल तरीही तुम्ही इथे अपात्र ठरता. तुमचं वय हे एकवीस ते पासष्ट वयोगटामध्ये असणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आणि याच्यासाठी महिलांचं स्वतःचं बँक अकाउंट असणं गरजेचं आहे आणि तुम्ही तुमचं आधार कार्डसुद्धा बँकेशी संलग्न करून घ्या. इथून पुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येईल. याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, ज्या महिला आता एक सप्टेंबरपासून या योजनेसाठी फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी एकच फटका असा असणार आहे की त्यांना जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार जे आधीच्या महिलांना भेटले आहेत हा फायदा त्यांना, हा लाभ घेता येणार नाहीये. पण एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीत जर तुम्ही अप्लाय करताय तर इथून पुढचे जे इन्स्टॉलमेंट्स आहेत किंवा लाडकी बहीण योजनेचा जो लाभ तुम्हाला घेता येणार आहे तो तुम्ही नक्कीच मिळवू शकता. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही या योजनेसाठी अप्लाय करावं. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Prajakta Chougule H R या चॅनलला सबस्क्राईब.